हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आता जस्ट आमचं सगळं काम झालेलं आहे. आमची अन्वी बघा तयार झालेली आहे. अन्वी, हाय कर.
मी टकले करले.
हां.
टकले करले मी.
टकला केली का? केली म्हणायची. कल्ले कल्ले काय करती?
केली.
बोलाय शिकली तर अशी बोलाय शिकली की काय विचारू नका, विचित्रच बोलते.
मी कली तयार.
हां.
तयार कली.
तयार हो गई अनु, तयार हो गई. आणि अर्धी हिंदी पण बोलते आणि अर्धी मराठी पण बोलते. आता हिंदी बोलते कारण तिची मैत्रीण हिंदी आहे ना, मग आम्ही बोलत असतो तिच्यासोबत, त्याच्यामुळं ती हिंदी पण बोलत असते. तर आत्ता जस्ट सगळं काम झालेलं आहे. खूप थकलेली आहे आज मी. आणि व्लॉग न येण्याचं कारण कारण मूडच गेला आहे माझा सगळा, कारण
मम्मी मम्मी चल गोल घेऊन.
व्ह्यूज कमीच होत चालले बा, व्ह्यूज काय वाढतच नाही आहे.
मी या हे काय हे खाते.
आणि त्याच्यामुळे ना काढायची पण इच्छा होत नाही आहे माझी.
अच्छा गळू.
काय गपचूप बस. तर इच्छा पण होत नाही आहे काढायची. काय करावं तेच कळत नाही आहे. खूप व्हिडिओज वगैरे सर्च केले मी, पण काहीच उपयोग नाही आहे.
हा. तिकडून.
म्हणजे नीट काय कारण आहे मला तेच कळत नाही आहे.
ठीक. ठीक आहे. हा.
हां, लाव टिक्की.
हा, ठीक आहे.
काय कारण आहे मला तेच कळत नाही आहे की असं का व्हायला लागलं आहे आणि असं कुठपर्यंत होणार ते पण मला कळत नाही. कुणाची तर नजर लागली असं झालं आहे माझ्या चॅनलला. आणि आता त्याच्यातून कसं बाहेर निघावं मला तेच कळत नाही आहे. बघूयात आता काय होतं आहे आणि काय नाही. वाट बघते मी. आता ते देवालाच माहिती कधी होणार आणि कधी नाही. प्लीज तुमच्याकडे काही सजेशन असले तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्यासोबत पण असं होत अस होत होतं का आणि त्याच्यातून तुम्ही कसे बाहेर पडला हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मला काहीतरी उपाय करता येईल या सगळ्यावर. तर हेच म्हणायचं होतं मला, अजून काही नाही. आता तुम्हीच मला म्हणजे मदत करा आणि या सगळ्यातून बाहेर काढा अशी अपेक्षा करेन मी. मला कमेंट करा की तुमचे पण व्ह्यूज कमी होत होते का आणि तुम्ही काय केलं, का चॅनल फ्रीज झालं आहे का काय झालं आहे ते पण मला कळत नाही आहे. प्लीज प्लीज मला कमेंट करून सांगा.